तर शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत नॅचरल शुगरच्या माध्यमातून PDM potash आणि झेबा जे आहे ते विक्री होत आहे. तर शेतकरी महोदय आलेले आहेत, तर त्यांच्याशी चर्चा करू आपण. झेबाचे खरेच फायदे होतात का, त्यांचे अनुभव त्यांच्या म्हणजे काय त्याचे आहेत, तर त्या संदर्भात चर्चा करू. काका नमस्कार, तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा.
वशिष्ठ दाजीबा पवार, करंजकल्ला, तालुका कळंब.
बर बर. तर आता झेबा जे काय वापरलं होतं तुम्ही, तर कधी वापरलं होतं आणि काय त्याचे तुमचे कसं वापरलं होतं आणि किती एकर वापरलं?
हां हां. मी 3 वर्षापूर्वी जमिनीत ऊसाच्या बुंड्याच्या बाजूला खुरपेनं 4 बोटं उकरून खाली सुपर दाणेदारच्या खतामध्ये मिक्स करून वापरलं आहे.
हां. बर. हां. बर बर. तर एकरी किती प्रमाण वापरलं होतं तुम्ही?
मी एकरी एक 5 किलो बॅग वापरली होती.
5 किलोची बॅग वापरली होती.
हां.
तर काय तुम्हाला त्याचे अनुभव कसे आले काय?
त्याच्यामुळं जमिनीत ओल कायम टिकून राहते.
बर.
आणि ऊसाला कसं आहे, जमिनीमध्ये ओलावा राहणं महत्त्वाचं आहे, जास्ती पाण्याची गरज नाही, ओलावा राहणं महत्त्वाची आहे.
हं. बरोबर आहे. हो.
त्याच्यामुळे ऊसाची वाढ व्यवस्थित राहते, ऊस हिरवागार राहतो कायम.
बर. मग पाण्याच्या पाळीमध्ये काही फरक पडला की बुवा आधी झेबा वापरलं होतं आणि नंतर जिथं वापरलं तिथं कमी पाणी द्यावं लागलं किंवा पाण्याची वारंवारता, पाण्याची पाळी जी आहे तर ती कमी झाली का नाही?
सर, पाणीच कमी होतं म्हणून आपण वापरलं ते.
बर.
आणि जिथं नाही वापरलं दोन साईडला, तिथं ऊसाची उंची वाढली नाही, जाडी वाढली नाही.
हां. बर.
हां, आणि जे महागून जे नंतर आले कोंब असेल का, ते वाळून गेले लवकरच.
हां. जिथं वापरलं नाही तिथं. बर बर बर.
आपण ट्राय केला का ते पण दोन सरीला
मग आता जे आहे ते तुम्ही हे झेबा आणि PDM potash एकत्र करून तुमचं जे आहे ते तुम्ही वापरणार आहे.
वापरणार.
हो.
आणि ह्याची माहिती यूट्यूबवरून मी आष्टेचा एक शेतकरी संजीवन माने त्याच्याकडून ऐकून घेतली, UPLचं झेबा कसं वापरायचं.
हां. बर. बर.
त्याच्यावर यूट्यूब माहिती घेऊन मी नंतर माहिती घेऊन मागवलं.
बर.
बार्शीला गेलो, बार्शीला नाही मिळालं तर बार्शीपाशी एक गुळपोळी म्हणून खेड आहे, तिथून जाऊन आणलं.
बर. अरे बापरे, तेवढ्या लांबून.
हां,
बर. काय भावानं आणलं होतं त्यावेळेस?
26 रुपयाला बॅग होती त्यावेळेस.
2600 रुपयाला.
हां,
बर. तर आता इथं आपल्या चेअरमन साहेबांनी, ठोंबरे साहेबांनी इथंच शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिले, त्याच्यात अनुदानित स्वरूपात दिले, त्याच्यामुळे निश्चित शेतकऱ्यांना फायदा आहे म्हणायचा याचा.
अनुदान आणि आणि कंपनीनं रेट पण कमी केला होता.
बरोबर. नाही, रेट म्हणण्यापेक्षा ते तर झालेच, पण ह्याच्यात आणखीन कारखान्याला अनुदान दिले 500 रुपये प्रति बॅग.
हां हां. आणि हे वापरायच पाहिजे.
बरोबर.
ऊस नाही, कुठल्याही पिकाला वापरा तुम्ही.
अर्ध्या भावात झालं ना.
बर. पण आता आपला महत्वाचा विषय ऊस आहे, तर आपण वापरू शकतो आहे की नाही?
आता तुम्ही ऊस आहे नाही, अहो तुमचं सोयाबीन आहे, आता ऊसाला होय.
हम्म. हां.
आता मी पेरणार जमिनीच्या आतून
बर बर. पेरून घेणार जे हे PDM potash आणि ही एकत्र करणार आणि पेरणार ट्रॅक्टरनं.
पेरणार. हो, आणि मी त्यात लिंबोळी पेंड पण मिक्स करणार.
हो. बर बर, चालेल, ठीक.